नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चार कळ्यांची वेणी कशी करायची हे बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण कागदाच्या कळ्यांची वेणी आणि त्याच्या अगोदर आपण तीन कळ्यांची वेणी बघितली होती, पण आज आपण चार कळ्यांची वेणी बघणार आहोत. आणि ही वेणी खूपच छान असणार आहे, कारण ही चार कळ्यांची आणि एकदम सुंदर दिसणारी अशी टवटवीत एकदम. सो आपण करायला स्टार्ट करूया. हे बघा, पप्पांनी आता धागा घेतलेला आहे आणि त्यांनी चार कळ्या ऑलरेडी लावून घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे आपण हा धागा वगैरे कसा घ्यायचा तो तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. पण पप्पा सध्या ते हाताच्या चार बोटांचे 20 किंवा 21 असे माप घेतात, म्हणजे गोल गोल करून, तसं तुम्ही पण घेऊ शकता व्हाईट धाग्याचे. हां, आणि त्याचा तुम्हाला अंदाज असेल सुतळीचा की तुम्हाला किती मोठी वेणी पाहिजे, त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. हे बघा, अशा पद्धतीने चार कळ्या नीट लावायच्या आहेत. पण जर तुम्हाला नसेल जमेल तर तुम्ही कशाही करू शकता, पण असा लावून जर तुम्ही बघितला तर खूप छान वाटतं. हे बघा, या पद्धतीने आपण चार कळ्या नीट घ्यायच्या आणि कळ्या थोड्याशा टवटवीत आणि थोड्याशा मोठ्या घ्या, जेणेकरून आपली वेणी खूप छान वाटेल. आता सध्या ह्या कळ्या आहेत मीडियम आहेत, त्याच्यापेक्षा जर तुम्हाला थोड्या मोठ्या भेटल्या तर तुम्ही घेऊ शकता, पण लहान घेऊ नका, कारण मग ती वेणी तेवढी छान नाही वाटणार. आणि आपल्या ह्या वेणीचे खूप वैशिष्ट्य आहेत, म्हणजे पुन्हा पुन्हा सांगत नाही, पण कसं आपल्या चॅनलवर जे लोक नवीन येतात त्यांनाही माहीत असायला पाहिजे की ही वेणी खूप दिवस राहते, टवटवीत राहते आणि हिला फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची काही गरज नसते. आपण हिला सिंपल एक कागद घ्यायचा, तो कागद थोडा भिजवायचा आणि त्याच्यामध्ये तिला गुंडाळून ठेवायचं, बस एवढंच करायचं असतं. फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका या वेणीला. आणि ही वेणी तुम्हाला आरामात 2, 3, 4 दिवस मस्तपैकी एकदम टवटवीत राहते. आणि जर तुम्ही मोठ्या कळ्या घेतला असेल तर त्यावरच छान करा, नंतर मग त्याचे थोडेसे फुलं वगैरे फुलायला लागतात, सो ते पण छान वाटतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही करा, तुम्हाला जशी हवी आहे तशी तुम्ही करा. आणि आपण अगोदर जी व्हिडिओ बघितली होती 3 कळ्यांची, तुम्ही काहींनी बघितली नसेल तर प्लीज बघा. ती 3 कळ्यांची जी वेणी आहे त्या वेणीची प्राईज आम्ही 40 रुपये घेतो आणि ही जी 4 कळ्यांची आहे हिची 50 रुपये घेतो. जी 3 कळ्यांची वेणी आहे त्या 3 कळ्या आपल्याला सहज हँडल करता येतात. म्हणजे जर आपण अगोदरच म्हणजे स्टार्टिंग करत असलो, कधी घेतलीच नसेल वेणी हातामध्ये, तर तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम येईल, पण 3 कळ्यांची होऊन जाते वेणी, कारण आम्ही पण थोडासा पप्पांसोबत ट्राय करतो आणि ती वेणी काही चांगली बनत नाही, पण तुम्ही नक्की करू शकता. आणि 4 कळ्यांच्या वेणीला थोडासा प्रॅक्टिस लागेल तुम्हाला, कारण त्या 4 कळ्या हँडल करण्यासाठी पण थोडीशी म्हणजे मग त्या इकडे तिकडे होतात आणि मग ते छान नाही वाटणार. सो तुम्ही 2-3 वेळा करून बघा, नंतर तुम्हाला वेणी खूप छान जमेल.
हे बघा, या पद्धतीने आता आपला एक प्लेन पार्ट कंप्लीट झालेला आहे. सो आपण अगोदर प्लेन पार्ट करतो आणि नंतर त्यानंतर पेचक टाकलेली आहे आणि आणखी एक कळ्यांची लाईन टाकलेली आहे. आणि आता आपण वेगवेगळी फुलं वापरणार आहोत. सो पप्पांनी ब्ल्यू कलरचा हा फूल घेतलेला आहे आणि ही फुले बाजारात एकदम चांगल्या पद्धतीने उपलब्ध होतात, तुम्हाला जास्त काय शोधा वगैरे नाही लागणार, म्हणजे पटकन भेटून जातात. आणि ही फुलं भरपूर असतात, सो तुम्हाला ही भरपूर वापरता पण येतील. आणि त्याच पद्धतीने आता बघा आपण ही फुलं टाकलेली आहेत. सो आता यामध्ये दोन लाईनी टाकायच्या, म्हणजे ज्या रांगा असतात फुलं कळ्यांच्या तर दोन टाकायच्या, कारण आपण एका एकानंतर टाकल्या तर ते छान नाही वाटणार, म्हणून मग दोन रांगेनंतर एक फूल टाकायचा, म्हणजे ती बाकली टाकायची, मग ते छान वाटेल. हे बघा, अशा पद्धतीने करा. आणि आपल्याला अशी एक साधीशी सोपीशी वेणी बनवायला काही हरकत नाही आहे, कारण गजरा वगैरे हल्ली कुठं भेटतो आपल्याला, म्हणजे कुठं जायचं असलं की तेव्हाच नेमकी काही ना काही गडबड होते. त्यामुळे ही अशी साधीशी आणि सुंदर दिसणारी वेणी आपण नक्कीच ट्राय करू शकतो. आणि ही बघा, ही एक आहे वेगळ्या प्रकारची पेचक. सो ही एकदम स्ट्रेट असते आणि ही आम्ही जास्तीत जास्त वेणीला वापरत नाही, कारण ही कशी एकदम स्ट्रेट जाते. ही दिसते माझ्या हातामध्ये आहे ती सध्या कशी खुळून वाटते ना एकदम, म्हणून आम्ही ती वापरतो. ही एकदम स्ट्रेटच्या स्ट्रेट राहते आणि मग ते वेणीला तेवढा चांगला लुक येत नाही. आपल्या वेणीचा ब्ल्यू कलरचा जो पार्ट होता तो झालेला आहे कंप्लीट. आता पप्पांनी रेड कलर घेतलेला आहे, सो तो पण आपण अशाच पद्धतीने कंप्लीट करून घेऊया. तुम्ही पाहिले असाल हल्ली बाजारामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे आलेले आहेत कलर करण्यासाठी, पण आम्ही हे बघा हे वापरतो. हे गिफ्ट्सच्या वरचे कागद आहेत आणि यांची वेणी तर खूपच छान होते, कारण तुम्ही बघू शकता किती अट्रॅक्टिव्ह वाटतात कलर, ब्ल्यू कलर असू दे किंवा पिंक कलर असू दे, आणखी एक येलो कलर आहे, पिवळा कलर आहे. सो खूप छान वाटतात याही वेण्या आणि यांची veni पण आम्ही तुमच्यासाठी लवकरात लवकर घेऊन येणार आहोत. खूप छान वाटतात या अशा वेण्या बघायला, म्हणजे आपण जर एखाद्या साडीवर मॅचिंग वगैरे करायचं असेल तर खूपच छान. आणि ही बघा, मगाशी तुम्हाला दाखवायचं राहिलं, कारण ही पेचक भेटतच नव्हती ना. आपण आता जी वेणी करणार आहोत त्या वेणीमध्ये आम्ही हीच पेचक वापरणार होतो, पण ही पेचक तेव्हा भेटलीच नाही, त्यामुळं मग जी आपण दरवेळेस वापरतो तीच वापरली. आणि आता बघा आपले रेड कलरचा जो पार्ट आहे तो पण कंप्लीट व्हायला आलेला आहे. आणि आता आपण अशा पद्धतीने सगळे पार्ट्स कंप्लीट करूया, कारण मग खूप भरपूर मोठी व्हिडिओ होईल.
हे बघा, आता आपली वेणी कंप्लीट व्हायला आलेली आहे आणि तुम्ही कळ्या बघू शकता, कळ्या जेमतेम राहिलेल्या आहेत आणि आता आपला फक्त प्लेन पार्ट राहिलेला आहे. सो तो पण आपण कंप्लीट करून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपली वेणी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. हा जो आपण बघतोय आता लास्ट भाग राहिलेला आहे, म्हणजे प्लेन पार्ट आता आपला कंप्लीट झालेला आहे. आणि आता पप्पा काय करतील, एक धागा घेतील आणि तो तिथे साईडला बांधेल, जेणेकरून ते कसं घट्ट असायला पाहिजे ना, म्हणजे एकत्र यायला पाहिजे. सो त्यामुळे ते आपण बांधू, पण पुन्हा एकदा पप्पा गाठ मारून घेत आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण आधी काढून घेऊया. आणि असं काही नाही की आम्ही कलरफुल धागा घेतला सो तुम्ही पण तसाच घ्यावा असं काही नाही आहे. तुम्हाला जसा पाहिजे त्याबद्दल तुम्ही व्हाईट धागा पण वापरू शकता. आणि हे बघा, आता पप्पांनी सर्व धागे वगैरे कट करून घेतलेले आहेत आणि हा आहे आपल्या वेणीचा आपला सुंदरसा असा फायनल लुक. अशा पद्धतीने आपली सुंदरशी आणि साधीशी वेणी तयार झालेली आहे. आणि ही वेणी आपण कितीही दिवस वापरू शकतो हे तुम्हाला मी अगोदरच सांगितलं आहे. हे बघा, आता काही धागे वगैरे असतील ते कट करून घ्यायचे, बस एवढंच. आणि हा आहे आपल्या वेणीचा फायनल लुक. हा ह्याची बॅक साईड आहे आणि हा हे बघा ह्या पद्धतीने ते दिसते. आणि ही बघा ही वेणीची फ्रंट साईड. आणि आता आपली वेणी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. नमस्कार, आज आम्ही तुमच्यासाठी एक छानशी सुंदरशी अशी आणि सोप्या पद्धतीची वेणी घेऊन आलो आहोत. तर हे बघा, आपण इथे कळ्या केलेल्या आहेत, आई कळ्या करत आहे. आणि कशा पद्धतीने करायच्या आहेत तर आपल्याला एक कागद घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला जर आपल्याकडं व्हाईट कलरचा कुठलाही पिशवी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तसा आपण कागद घ्यायचा आहे एक. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर आतमध्ये भरण्यासाठी म्हणजे जे कळीसारखे वाटण्यासाठी बघा आईने काय वापरलेलं आहे, आईने ही बघा ही अशा पद्धतीची कळी तयार होते. सो ही कळी खरोखर म्हणजे खूपच छान वाटते. आणि हा बघा, हा इकडे जो तुम्हाला कागद दिसतोय हा कागद आम्ही याच्या आतमध्ये टाकतोय, हा भरपूर मऊ आहे. सो आपण असं काही नाही की हाच टाकायला पाहिजे, आपण आपले कागद छोटे छोटे गोळे करून पण टाकू शकतो, पण वरती कुठलाही व्हाईट कलरचाच वापरा. सो आपण बघा साड्या वगैरेमध्ये ते येतात ते तो कागद आम्ही यूज केलेला आहे. आणि ह्या कळ्या आहे बघा, इथे अशा पद्धतीच्या कळ्या आपल्याला भेटतात जेव्हा आपण अशा पद्धतीनं करतो तेव्हा. थोडीशी मेहनत आहे पण काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण स्वस्तात मस्त जर आपली वेणी होत असेल आणि तीसुद्धा एकदम मस्त असेल, म्हणजे काय तिचा खराब होण्याचा काही प्रश्नच नसेल, तर आपल्याला थोडीशी मेहनत घ्यायला काही हरकत नाही आहे. हे बघा, आई तुम्हाला कल्ल्या करून दाखवत आहे आणि अशा पद्धतीने आई बनवत आहे. सो असं काही नाही की आपलं व्हाईट पेपरच वापरायला पाहिजे, आपण वेगवेगळे वापरू शकतो. बघा ते आपण एखाद्याला गिफ्ट करताना देतो तसे. सो पप्पांनी आता veni बनवायला तयार घेतलेली आहे म्हणजे. आणि आता हे तुम्हाला माहितीच आहे, आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं की धागा कुठला वापरायचा आणि ते जे व्हाईट धागा आहे त्याचे किती फेस घ्यायचे. सो ते 20 घ्यायचे आपल्या हाताने, आपल्याला जेवढे वाटेल तेवढे आपण घ्यायचे, काही प्रॉब्लेम नाही तसा. आणि हे बघा, ह्या कळ्या एकदम छान वाटत आहेत खरं सांगायचं तर. आणि ह्याच्यामध्ये पप्पांचे वेगवेगळे प्रकारचे, म्हणजे पप्पांचं veni बनवण्याचं वेगवेगळ्या प्रकारचं सामान आहे. सो ते त्याप्रमाणे वापरतील. तुम्हाला जे काय ज्या पद्धतीने तुम्हाला veni बनवायची त्या पद्धतीने तुम्ही veni बनवू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही म्हणजे कळ्या वाटतात आणि ते खरोखरच नॅचरल वाटत आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने आपण कळ्या घ्यायच्या आहेत. असं काही नाही की तुम्हाला 3 कळ्याच हव्या असतील तर 3 घ्या, तुम्हाला जशी veni करायची तशी veni तुम्ही करू शकता. मागील व्हिडिओमध्ये आपण 3 कळ्यांची तगरीची वेणी पाहिली होती आणि आता आम्ही तुमच्यासाठी 4 कळ्यांची वेणी पण आणणार होतो, पण सध्या कळ्या भेटत नाही आहेत, म्हणून आपण एक साधीशी veni आणि झटपट होणारी veni बघूयात. बघा, पप्पांच्या 4 लेयर्स चालल्या आहेत. आणि असं काही नाही आहे, तुम्हाला जर जशी veni हवी तशी तुम्ही बनवा. एखाद्याला प्लेन आवडते, काहींना प्लेन नसेल आवडत, तुमच्या पद्धतीने तुम्ही कलर्स भरू शकता. हे बघा, ही फुलं आहेत प्लास्टिकची आणि ही वेणीमध्ये पण वापरतात. सो ही कशी वापरायची ह्याची veni पण आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. आणि ही बघा, ही काही फुलं आहेत. सो आता आपण आजच्या वेणीमध्ये तरी हीच फुलं वापरणार आहोत, जी त्या साईडला होती ती. आणि खरंच खूप छान वाटते veni बघायला. आता तुम्हाला सध्या वाटत नसेल कारण ती कंप्लीट नाही झालेली आहे, पण जेव्हा कंप्लीट होते तेव्हा खरंच छान वाटते. आणि ही veni भरपूर हलकी असते, कारण आपण कागदापासून बनवतो तर ऑब्व्हियसली हलकीच असणार आहे. सो आणि जर तुम्हाला त्याच्यातले अजून जर कोणाला कमीच एकदमच हलकी हवी असेल तर तुम्ही जे धाग्याचं प्रमाण आहे ते पण कमी करू शकता. कमी म्हणजे काय, आपण जे व्हाईट कलरचा जो धागा आहे ना, ते त्याच्यात 2 गाठी मारतो ना, सो ते एक मारले तरी बस होते.
आता आपण ती फुले लावणार आहोत. सो ही बघा, ही फुले आहेत आणि ही आपल्याला बाजारामध्ये सहज भेटतात आणि खूपच कमी किमतीमध्ये भेटतात, त्यामुळे आपण घेऊ शकतो आणि खूप जास्त असतात. हे बघा, अशा पद्धतीने आपण ते एक एक तीन कळ्यांची लेअर एक एक बनवत जाऊ आणि त्याच्यामध्ये ते गॅप गॅपने टाकत जाऊ, त्याप्रमाणे तीच खूप छान वाटते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर टाकू शकता फुलांचे आणि त्याप्रमाणे तुम्ही veni बनवू शकता. हे बघा, आता तुम्ही पाहू शकता की आपल्या दोन कलरच्या दोन लेयर्स झालेल्या आहेत आणि आता निळा कलर आपण टाकत आहोत. सो तुमच्या पद्धतीने तुम्ही कुठलेही कलर टाकू शकता. आता सध्या तेवढे कलर अवेलेबल नव्हते म्हणून आपण आता सध्या केशरी पहिला, नंतर हिरवा आणि आता निळा कलर टाकलेला आहे. खूप छान अशी वेणी तयार होते, फक्त आपण थोडीशी मेहनत घ्यायला हवी आणि हिचा खराब होण्याचा पण प्रश्न नाही आहे. सो आपण हिला कितीही वापरू शकतो आणि आपण आपल्या पद्धतीने कशीही बनवू शकतो. बघा, आता आपण जसजसे veni बनवत गेलो त्याप्रमाणे ती veni खूपच छान वाटत आहे. आपण ज्याप्रमाणे लेयर्स म्हणजे वेगवेगळ्या कलर्सची जी लेयर्स केलेली आहे त्याप्रमाणे आपली veni खूपच छान वाटत आहे. आणि आता आपण लाल कलर टाकलेला आहे आणि यापुढे हिरवा किंवा केशरी कलर टाकू. त्यानंतर आपला जो प्लेन पार्टिशन आहे व्हाईट कलरचा तो. हे बघा, आता आपण पुन्हा प्लेन वेणीवर आलेलो आहोत. म्हणजे आपण सर्व ज्या लेयर्स आहेत त्या अशा पद्धतीने करून घेतल्या आधी आणि आता आपण वेणीच्या एंडिंगला आलेलो आहोत. सो आता veni आपली तयार होईलच आणि अशा पद्धतीने आपली veni तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आपण नीट व्यवस्थित गाठ मारून घ्यायची जेणेकरून सैल नको व्हायला किंवा सुटायला नको. आणि आपण एक धागा घ्यायचा आणि जो तो इथे शेवटला बांधायचा, जे पप्पा करून दाखवतीलच तुम्हाला आता. खूप छान आणि खूप
पटकन होणारी नाही म्हणू शकत, कारण आपल्याला त्या कळ्या बनवायला थोडासा वेळ लागतो, पण खूप छान आणि हलकी फुलकी वेणी तुमची तयार होईल जर तुम्ही प्रयत्न केलात आणि केलीत तर. थोडीशी फक्त आपल्याला मेहनत घ्यायची आहे आणि ती घ्या तुम्ही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला एक धागा घ्यायचा आहे बांधायला. पप्पांनी कलरफुल धागा घेतलेला आहे. तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तर काही फरक पडत नाही. फक्त आपण जेव्हा ते कट करू तेव्हा ते एकत्र राहिले पाहिजे म्हणून आपण तो धागा बांधतोय. आणि हे सर्व झाल्यावर आपण आपल्या वेणीला थोडंसं कटिंग करू. कटिंग म्हणजे काय, पेचक थोडी वर खाली झाली असते, त्याचप्रमाणे आपण ज्या कागदाच्या कळ्या बनवल्या आहेत त्या पण थोड्याशा वर खाली झाल्या असतात, सो त्याची आपण खालून कटिंग वगैरे छान प्रकारे करून घेऊ. आणि हा पहा, हा आहे आपल्या वेणीचा फायनल लुक. खूप छान वाटते वेणी खरंच बघण्यासाठी. हे बघा, ही त्याची बॅक साईड आहे, म्हणजे मागील बाजू आहे. आणि आता हे बघा, कलर्स खूप छान वाटत आहेत. हे बघा, आणि ह्या पद्धतीने आपल्याला तिला अशी टर्न करायची आहे. म्हणजे असं काही नाही की ती थोडं ते तिला काही वेगळा शेप येईल, पण चांगल्या पद्धतीने केली तर खूपच छान वाटेल. कारण काही वेण्यांचा पटकन आकार बदलतो, पण ही आपली कागदाची वेणी आहे, सो तिचा आकार नाही थोडा बदलणार. म्हणून हे बघा, आता आपली पूर्ण झालेली वेणी बनवून. आणि हे बघा, हा आहे वेणीचा आपला फायनल सगळं बांधून वगैरेचा पूर्ण फायनल लुक. आणि ही आहे त्याची बॅक साईड, मागील बाजू, आणि ही आहे त्याची फ्रंट साईड, पुढील बाजू. आपण ज्या पद्धतीने veni डोक्यामध्ये म्हणजे केसामध्ये भरू त्या पद्धतीने म्हणजे ह्या साईडने आपल्याला केसामध्ये veni भरायची असते आणि एक प्रकारची एक डिझाईन येते. हे पहा, अशा पद्धतीने आपण जेव्हा veni केसामध्ये भरू तेव्हा अशा पद्धतीने ती वाटते आणि खूप छान वाटते. आणि ती बघा, तिची ती मागची डिझाईन पण तुम्हाला बघायला भेटते. आणि अशा पद्धतीने आपली हलकी फुलकी साधी आणि स्वस्तात मस्त veni आपली तयार झालेली आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही तुम्हाला एक veni कशी विणायची, म्हणजे आपण जर एखाद्या कार्यासाठी जाणार असलो आणि जर आपल्याला कुठलाही म्हणजे गजरा वगैरे काही भेटलं नाही तर स्वतःहूनच आपल्यासाठी एक छानशी veni कशी बनवायची हे आज तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. या वेण्या माझे वडील बनवतात आणि खरं तर ही त्यांची आवड होती आणि नंतर मग जसजसे ऑर्डर्स यायला लागल्या तसतसा तो त्यांचा एक प्रकारचा बिझनेसच झाला म्हणायचा. अशा पद्धतीने आधी एक सुतळीचा पूर्ण धागा बांधून घ्यायचा आहे पूर्णपणे घट्ट. त्यानंतर मग जो पांढरा धागा दिसतोय त्याचे हाताचे माप म्हणजे मगाशी तुम्ही बघितलं असेल जसं माझ्या वडिलांनी घेतले तर त्याप्रमाणे ते 20 रोल घ्यायचे आणि तो घट्ट एका साईडला बांधून घ्यायचा. त्यानंतर मग माझे वडील 3-3 म्हणजे कळ्या घेतात, त्या यात तगरीच्या कळ्या आहेत, 3-3 घेतात. तुम्हाला हवे असेल तर 4 घेऊ शकता, पण त्यानंतर मग हँडल नाही करता येत. पण माझ्या वडिलांना सवय आहे, ते चार कळ्यांची पण veni करतात, पण सध्या आम्ही तुमच्यासाठी 3 कळ्यांची दाखवतो. तुम्हाला जर होत असेल, करता येत असेल तुम्ही तेही करू शकता.
अशा पद्धतीने 3-3 कळ्या फक्त टाकत वेणी करत जायचं. जर तुम्हाला वेणी अगदीच हलक्या प्रकारची हवी असेल, म्हणजे काहींना जर जास्त जड आवडत नाही, तुम्ही फक्त एकच गाठ मारू शकता तिथे, मग त्यामुळे तुम्हाला जास्त वजन लागणार नाही. या वेणीचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही ही वेणी आरामात 3 ते 4 दिवस वापरू शकता, पण या वेणीला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही अजिबात, नाही तर त्या ज्या कळ्या असतात त्या काळ्या पडू लागतात, म्हणून फ्रीजमध्ये ठेवू नका. काय करा, एक कागद घ्या, तो कागद ओला करा आणि त्यामध्ये ही veni ठेवून द्या. आरामात तुमची ही veni 3 ते 4 दिवसपर्यंत टिकून जाईल. 3 ते 4, 3 दिवस तर नक्कीच तुम्ही कधीही veni घालू शकता, अगदी टवटवीत असेल तुमची ही veni. त्याचप्रमाणे माझे वडील धाग्यांची veni बनवतात, म्हणजे त्याच्यामध्ये आतमध्ये हे धागे घालतात. तुम्हाला जो कलर हवा असेल तो तुम्ही घालू शकता किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही यामध्ये काहीही वेगळा कुठलाही फूल किंवा काहीही ॲड करू शकता तुम्ही मध्ये. या ऑर्डरच्या वेण्या आहेत, त्यामुळे कसं काहींना धाग्यांच्या वेण्या आवडतात तर काहींना दुसऱ्या कुठल्या आवडतात. या वेणीचे आम्ही 40 रुपये घेतो आणि ज्या दुसऱ्या वेण्या असतात त्यांचे 50-60 असे असतात, पण ही सध्या साधी veni आहे म्हणून इथे फक्त 40 रुपये आम्ही घेतो. तुम्हाला जर यामध्ये वेगळे कलर टाकायचे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. बघा आता माझ्या वडिलांनी जांभळा कलर ऑलरेडी आधीच टाकून ठेवलेला आहे आणि आता त्यांनी लाल कलर हा यूज केलेला आहे. एकदाच करायला घेतली तर नाही जमणार, पण तुम्ही जर प्रयत्न केला तर नक्कीच जमेल. एवढं कठीणही नाही आहे त्यामध्ये. आम्हीही कधी कधी ट्राय करतो, त्यामुळे तुम्हालाही नक्की जमेल. असेच वेणीमध्ये वेगवेगळे तुम्हाला जे हवे असतील त्या पद्धतीचे रंग तुम्ही टाकत जाऊ शकता. बघा आता पुन्हा इथे लाल कलर टाकलेला आहे, म्हणजेच काय तर अगोदर जांभळा, नंतर लाल, नंतर मग राणी कलर आणि नंतर परत लाल, नंतर मग कुठला कलर येईल जांभळा आणि पुन्हा ब्लँक, म्हणजे रिकाम्या जसा प्लेन कळ्या तिकडे दिसत आहेत त्या पद्धतीने.
अशाच पद्धतीने तुम्ही अबोलीच्या फुलांची वेणी करू शकता. तुम्हाला अबोलीची फुलं माहितीच असतील तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यामध्ये काही वेगळं जर तुम्हाला ॲड करायचं असेल तर गुलाबाच्या पाकळ्या किंवा आपल्याकडे बघा ते प्रेझेंटसाठी वेगवेगळे कलरच्या गिफ्टसाठी ते गिफ्टला लावलेले असतात बघा ते कागद, त्या पद्धतीने ते कट करून लावू शकता. किंवा प्लॅस्टिकची लहान फुलं भेटतात बघा, तीही लावू शकता. माझे वडील त्यामध्येही करतात वेण्या, पण जशी एखादा कोण व्यक्ती सांगेल की मला या पद्धतीने बनव तर त्याच पद्धतीने बनवायला हवी. म्हणून आता ही धाग्यांची वेणी. ही बघा झाली आपली वेणी तयार. आता फक्त त्या वेणीला थोडासा जे जे कुठं धागे वगैरे खाली मोठे वगैरे झाले असतील ते कट करून घ्यायचे. त्याचप्रमाणे जे आपण वरती पेचक लावलेले आहे, आमच्याकडे पेचक म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणत असतील, ती जी वरती लावलेली आहे तिलाही थोडंसं कट करायचं. वेणी अशी थोडं आकार देताना तिला स्लो स्लो आकार द्यायचा, कारण एकदाच जर आपण तिला वाकवली तर ती पूर्ण तिचा आकार चेंज होतो, म्हणून स्लो स्लो आकार द्यायचा. आता माझ्या वडिलांना सवय झालेली आहे, तरी पण थोडासा त्या नीट नाही झालेलं आहे, ते पुन्हा करतीलच. हे बघा अशा पद्धतीने आकार द्यायचा. आणि ज्या पद्धतीने तुम्हाला जशी म्हणजे काहींना वेणी अशी सैल आवडते, काहींना घट्ट आवडते, तर त्या पद्धतीने तुमच्या केसांच्या आकारानुसार तुम्ही वेणी कशी गाठ मारायची हे ठरवू शकता. ही बघा, ही झाली आपली veni आता तयार. बघा कसं भारी वाटते एकदम बघायला. आणि खरं म्हणजे ही अशा पद्धतीची veni भरपूर जणांना आवडते. हे बघा कशा पद्धतीने डिझाईन आलेली आहे आणि ह्याच साईडने veni भरायची असते, या साईडने नसते भरायची, कारण आपल्याला थोडंसं वेगळं दिसायला हवं ना, म्हणून त्या साईडने भरायची असते, कारण त्या साईडने एक वेगळी डिझाईन येते. तुम्हीही या पद्धतीने एकदा तरी ही veni ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.